श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला विशेष अशा वास्तू टीप सांगणार आहे. आपल्या घरात तुटलेल्या वस्तू ठेवल्या दीर्घकाळ तर आर्थिक तोटा होण्याची संभावना असते आणि घरात दीर्घकाळ जर त्या वस्तू राहिल्या तर नकारात्मक ऊर्जा देखील घरात निर्माण होते आणि घरात भांडणं, वाद, चिडचिड ह्या गोष्टी चालू राहतात. त्यासाठी ह्या लवकरात लवकर तुटलेल्या वस्तू, तुटलेली चित्र वगैरे असतील तर लवकरात लवकर बाहेर काढून टाकणं महत्त्वाचं आहे. तसेच जाता जाता मी तुम्हाला एक वास्तुटीप सांगते, ती अत्यंत महत्त्वाची आहे. आपलं कोणतंही जर कार्य साध्य होत नसेल तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप केल्याने आपलं कार्य साध्य होण्यास मदत होते. अशाच नवनवीन टिपसोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.